नवीन उमेदवार असल्यामुळे त्याला या जिल्ह्याची परिस्थितीची जाणीव नाही आहे.
काँग्रेस उमेदवाराला असली गावात ओळखत नाही तर जिल्हा कसा ओळखणार? मंत्री गावित.
कारण ज्याला असलीच पूर्ण माहीत नाही, ज्याला जनताच ओळखत नाही असलीची, त्याला दुसरं कोण ओळखणार आहे?
असे उमेदवार आम्ही अनेक बघितले असून असे अनेक येतात आणि जातात.
असे बोलणारे खूप येतात जातात.
मंत्री विजयकुमार गावितांची काँग्रेस उमेदवारांवर जोरदार टीका. लोकसभा निवडणुकीचा बिगुल वाजलेला आहे. नंदुरबार जिल्ह्यात भाजप आणि काँग्रेसची लढत आहे. काँग्रेस आणि भाजप एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करत आहेत. नंदुरबार लोकसभेसाठी काँग्रेसने नवीन उमेदवार दिलेला असून या नवीन उमेदवाराला जिल्ह्याच्या परिस्थितीची जाणीव नसून या उलट खासदार हिना गावित यांनी केलेल्या विकास कामांची जाणीव मतदारांना आहे. काँग्रेसचा उमेदवार हा उपऱ्या टपऱ्या असून उमेदवाराने लोकसभाऐवजी स्वतःचं असली गाव अगोदर जाणून घेतलं पाहिजे. काँग्रेसच्या या उमेदवाराला स्वतःचा गाव ओळखत नाही तर जिल्ह्यातील जनता कसं काय ओळखणार? असे उमेदवार आम्ही बरेच बघितले असून अनेक येतात आणि जातात. आम्ही विरोधकांच्या गोष्टींकडे लक्ष देत नसून आणि फक्त विकासाकडे लक्ष देत असल्याची टीका मंत्री विजयकुमार गावित यांनी काँग्रेस उमेदवार गोवाल पाडवी यांच्यावर केली असून यामुळे आता नंदुरबार जिल्ह्यात राजकीय वातावरण चांगलंच तापणार आहे.
कसं आहे की नवीन उमेदवार आहे आणि नवीन उमेदवार असल्यामुळे त्याला या जिल्ह्याची परिस्थितीची जाणीव नाही आहे. कारण की या जिल्ह्यामध्ये ज्या पद्धतीने आपल्या खासदार डॉक्टर हिनाताई गावित यांनी या जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून या जिल्ह्याला विकसित करण्याचा जो प्रयत्न केलेला आहे तो इथली जनता जाणते आहे. उमेदवार उपऱ्या टपऱ्यासारखा असल्यामुळे मला वाटतं की त्याला अजून नंदुरबार लोकसभा मतदारसंघाच्या ऐवजी त्याने पूर्ण असली कसं आहे हे जाणून घेतलं तर बरं होईल. कारण ज्याला असलीच पूर्ण माहीत नाही, ज्याला जनताच ओळखत नाही असलीची, त्याला दुसरं कोण ओळखणार आहे? त्याच्यामुळे असे बोलणारे खूप येतात जातात आणि आम्ही खूप बघितलं आहे. त्याच्यामुळे अशा उमेदवारांच्या जे काही वक्तव्याकडे आम्ही लक्ष देत नाही. आमच्यासमोर एकच आहे, या जिल्ह्याचा विकास.
Bureau report, Navapur Express News, Nandurbar.